तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक बातमी पण सांगणार आहे. मी म्हटलं तुमचं एज काय आहे, तर म्हटली की सेवन्टी सेवन. आणि त्यांच्याकडनं शिकण्यासारखं वाटलं. कोणी असं म्हटलं की हे मी तुला फुकट देते की तू हे वापर, मी म्हणेल की नाही, मला अजिबात वापरायची नाही आहे. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर आता वाजले आहेत साडेपाच संध्याकाळचे आणि ऊन बघा खूप छान वाटतंय. तर आजच्या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा काही गोष्टींबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. काल जी व्हिडिओ अपलोड केली त्यातला काही पार्ट मी अपलोड नाही केला आणि त्याचं कारण काय आहे ते पण मी तुम्हाला सांगते. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक बातमी पण सांगणार आहे. म्हणजे खूप दिवसांपासून ॲक्च्युली मला रिक्वेस्ट पण येत होती की डेली व्लॉग का नाही अपलोड करत आहे किंवा <laughs> डेली व्लॉग तुमच्या अपलोड करा, व्हिडिओची लेंथ वाढवा, आम्हाला बघायला आवडेल. तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला खूप काही जर्मनीबद्दल शिकायला मिळतं, माहितीपूर्ण व्हिडिओ असतात तुमच्या. आणि या सगळ्या कॉमेंट्स वाचल्यानंतर व्हिडिओ बनवण्यासाठी एक वेगळं मोटिवेशन मिळतं. तुमचे छान छान कॉमेंट्स येतातच. तर बरेच दिवसांपासून हा विचार सुरू होता की चला आता दिवस मोठा होतोय, आता तुम्ही बघाल तर साडेपाच वाजून गेलेले आहे, पण किती छान असं आज वातावरण आहे. आणि त्यातल्या त्यात दिवस मोठा असल्यानंतर रात्री आता साडेआठ नऊ वाजता वगैरे दिवस म्हणजे सूर्य मावळतो, त्याच्यामुळे वेळ भरपूर मिळतो. आणि तेच हिवाळ्यामध्ये काय व्हायचं ना की चार साडेचार वाजता अंधार होऊन जायचा, मग त्यानंतर बाहेर व्हिडिओ शूट करायला निघणं म्हणजे हे <laughs> खूप म्हणजे हे इम्पॉसिबल असायचं. हॅलो, म्हणजे हे इम्पॉसिबलच असायचं. आणि मग बाहेर निघून व्हिडिओ शूट करणं, मग त्याला एडिट करणं. आणि तसंही माहिती आहे का हिवाळ्यामध्ये हे खूप खरी गोष्ट आहे की साडेचार पाच वाजता अंधार झाल्यानंतर असं वाटतं की यार आठ नऊ तर नक्कीच वाजले असतील. आणि त्यामुळे हिवाळ्यामध्ये व्हिडिओ शूट करणं कमी आणि व्हिडिओ अपलोड करणं कमी झालं माझं. असं वीकली दोन तीन व्हिडिओ किंवा चार व्हिडिओ मॅक्सिमम मी अपलोड करत होती. कारण ज्या ट्रॅव्हल व्हिडिओज आहे तुम्हालाही माहिती आहे मी त्याच्यामागे खूप मेहनत घेते. मी फक्त असं कुठेतरी ट्रॅव्हल केलेलं आहे आणि रँडमली सगळ्या गोष्टी नाही टाकत. ज्या ठिकाणी जातो त्या सगळ्या गोष्टींची माहिती आणि त्याच्यामध्ये फोटोज अटॅच करणं, माहिती लिहिणं, एखाद्या गोष्टींचा प्रोनाऊन्सिएशन चुकलं असेल आमच्याकडनं त्याचं परफेक्ट प्रोनाऊन्सिएशन तिथे ॲड करणं की बाबा याला हे हे म्हणतात, तर परफेक्ट माहिती देण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो आणि जे तुम्हाला खूप आवडते. पण त्या सगळ्या व्हिडिओ एडिटिंगसाठी ना खरंच खूप वेळ जातो. पण त्यानंतर मी विचार केला की मी अगोदर तुमच्यासोबत रोज कनेक्ट व्हायची, कारण मी रोज तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायची, त्याच्यावर डिस्कशन व्हायचं आपलं की हां जर्मनीमध्ये असं असं असतं किंवा युरोपमध्ये या या गोष्टी असतात, या कंट्रीबद्दल या गोष्टी होतात. कारण युरोपमधल्या बऱ्याचशा कंट्री आम्ही ट्रॅव्हल केले आहे, भरपूर यूट्यूबर्सशी आम्ही कनेक्ट झालो आहोत. इंस्टाग्रामवर तुम्हाला माहिती आहे देसी कपलवर ऑलरेडी आमचे near about one lakh followers आहे. तर भरपूरशा युरोपियन कंट्रीतल्या लोकांसोबत कनेक्ट झाल्यामुळे तिथल्या सगळ्या माहिती पण मिळतात. तर मग त्याच्यामुळे आम्ही बाकीच्याही कंट्रीची इन्फॉर्मेशन आम्हाला आम्ही तुम्हाला देऊ शकतो. तर आनंदाची बातमी तुम्हाला जी द्यायची होती ती म्हणजे ही की आजपासून येणारे सगळे दिवस तुमच्यासाठी मी रोज व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्यामध्ये आपले डेली व्हिडिओज राहतील. तुम्ही जो टॉपिक सुचवाल, म्हणजे मला विचार करायची गरजच नाही पडत टॉपिकसाठी, तुम्ही जे काही विषय मला सुचवाल त्याबद्दल मी इन्फॉर्मेशन देईल. आणि वीकली आपण तीन किंवा चार आमचे जे Germany three sixty travel series आहे त्यातले काही व्हिडिओज मी अपलोड करेल, जेणेकरून तुम्हाला जर्मनीतल्या सगळ्या सिटीजबद्दल एक माहिती होईल. आणि तुम्हालाही माहिती आहे की आमचा प्रवास करण्याचा हेतू हाच आहे की जास्तीत जास्त सिटीबद्दल आम्ही माहिती गोळा करू. आणि तुम्ही बघितलं असेल जेवढ्याही व्हिडिओ आम्ही अपलोड केला त्याच्यामध्ये किती माहिती आहे आणि किती डिफरन्स आहे आमच्या सिटीमधून दुसऱ्या सिटीमध्ये. आम्ही ऐकून मी खूप घाबरली, <laughs> मी खरंच खूप घाबरली हिला बघून. <laughs> तर तुम्ही इथे बघाल तिच्या गळ्यामध्ये ना एक बेल्ट आहे. माझं ॲक्च्युली लक्ष कॅमेऱ्याकडे होतं, खाली नव्हतं, त्याच्यामुळे मी थोडीशी घाबरली. तर तुम्हाला जसं की माहिती आहे आमचा व्हिडिओ बनवण्याचा आणि थ्री सिक्स्टी ट्रॅव्हल करण्याचा हेतू हाच आहे की आम्ही पण जर्मनीमधल्या सगळ्या सिटीज एक्सप्लोअर करू शकलो पाहिजे. आणि सगळ्या सिटी सारख्या नसतात. जसं आपल्या भारत देशामध्ये पण प्रत्येक स्टेट स्टेट सारखं नसतं, त्यांची भाषा आणि लोकं वेगळे वेगळे असतात, त्याचप्रमाणे जर्मनीमध्ये सुद्धा आहे. तर आणि जे आम्ही अनुभवलं त्या <laughs> अनुभवाचेच बोल तुम्हाला आम्ही सांगतोय. तर ही एक गोष्ट झाली की आता आजपासून रोज व्हिडिओ येईल, त्याच्यामुळे टॉपिक तुम्ही सुचवा. ऑलरेडी माझ्याकडे खूप छान <laughs> प्रश्न तुम्ही विचारलेले आहेत, तर ते मी प्रायोरिटीवर घेईल आणि त्यानंतर तुम्ही जे प्रश्न विचाराल आणि त्यानंतर त्या व्हिडिओजमध्ये मी ॲड करेल. आणि are you okay? Alles okay? Okay. <laughs> मी म्हटलं तिकडे पण माझ्या मागे होता, मग मी रोड क्रॉस केला तिकडे पण माझ्या मागे आला, तर म्हटलं बाबा सगळं ठीक आहे ना तुझं. तर काल जी व्हिडिओ अपलोड केली होती इथला भारतीय सांस्कृतिक कार्यक्रम, तर एक ग्रुप आहे त्यांनी ऑर्गनाईज केला होता तो कार्यक्रम आणि खरंच खूप छान झाला, खूप मज्जा आली, सगळे लोक भेटले. तर त्या कार्यक्रमामध्ये आम्ही जेव्हा गेलो सगळ्यांशी भेटलो, खरंच खूप छान वाटतं आपण जेव्हा सगळ्यांना भेटतो, सगळ्यांशी गप्पा करतो. आणि त्यात त्यात काही काही क्लिप्स आहे ज्या मी रेकॉर्ड केल्या होत्या, म्हणजे मी एडिटिंगला बसली ना तेव्हा बघितलं बापरे इतका प्रचंड आवाज, कारण मागे प्रोग्राम सुरू होते, क्विज कॉम्पिटिशन सुरू होती, त्याच्यामुळे खूपच जास्ती कर्कश आवाज येत होता. त्याच्यामुळे दोन शॉप होते ते मी ॲड नाही केले त्या व्हिडिओमध्ये, तर इथे मी जस्ट क्लिप ॲड करते. तर एक ज्वेलरी शॉप होतं, त्याच्यामध्ये मला एक अंगठी आवडली होती, जी तुम्ही इथे बघू शकता. ती अंगठी थोडी रोटेट पण होते, तर ती पंधरा युरोला अराउंड होती. त्यांचं इंस्टाग्राम पेज पण आहे, ते ऑनलाईन डिलिव्हरी वगैरे करतात. त्यानंतर एक साडीचा पण स्टॉल होता, तो पण खूप छान होता, साड्या खूप छान होत्या, अशा चोपून बसेल मऊ मऊ अशा छान साड्या होत्या, बावीस चोवीस युरोपर्यंतच्या, आणि त्यापेक्षा महागही होत्या. तर त्याचं पण एक पेज आहे कदाचित, तुम्हाला दिसलं तर ते मी मेन्शन करून देईल. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक जे आजी होत्या व्हिडिओमध्ये, जे लंडन टू मक्कदा गाण्यावर डान्स करत होत्या.
तर त्या आजी आम्हाला मागच्या वेळेस भेटल्या होत्या त्या मनवा भारती मंदिरामध्ये. तर त्या बसल्या आमच्या बाजूला आणि सांगत होत्या खूप की मी स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी करते काय काय. मी म्हटलं तुमचं एज काय आहे? तर म्हटली की सेवन्टी सेवन. एज सेवन्टी सेवन. म्हटलं काही काय बोलताय तुम्ही? म्हटलं नाही नाही अजिबात नाही वाटत. म्हटलं म्हणजे मी अगोदर केस काळे करायची, पण आता गेल्या काही वर्षांपासून मी केस काळे करणं बंद केलंय. तर म्हटलं असं छान वाटत आहे, पण त्यांच्या स्किनवरून ॲक्च्युली त्यांच्या बॉडीवरून सेवन्टी सेवन इयर्सच्या आहे असं वाटत नव्हतं, खूप एनर्जेटिक वाटत होत्या त्या. मग त्यांनी सांगितलं की जेव्हा त्या यंग होत्या, त्या यंग एजमध्ये त्यांनी खूप जास्त स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी केली, स्विमिंग केली, स्विमिंगवर खूप जास्त त्यांनी भर दिला आणि स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी केल्यामुळे ते म्हणतात की आता माझी बॉडी खूप जास्ती स्ट्रॉंग आहे तर आणि मी खूप स्ट्रॉंगली राहू शकत आहे. तर ही गोष्ट मला खूप छान वाटली आणि त्यांच्याकडनं शिकण्यासारखं वाटलं की आता जसं मी तुमच्याशी बोलता बोलता थोडी जरी स्पीडने धावायला लागली तर <laughs> माझ्यासारखे भरपूर असतील, मी एकमेव नाही आहे. थोडा दम लागतो कारण ती सवय नाही आहे, रोज चाललं पाहिजे, वॉक केला पाहिजे. आणि त्या गेल्या पन्नास वर्षापासून जर्मनीमध्ये राहतात आहे. तर इथे एक गोष्ट खूप जास्ती इथे मला बघायला मिळते की खूप इथे स्पोर्ट्सला खूप जास्त इम्पॉर्टन्स दिलं जाते लहानपणापासून. म्हणजे मागच्या वर्षी मी उन्हाळ्यामध्ये पूर्ण दिवस मी स्विमिंगला गेली आहे आणि तिथे जेव्हा मी जायची, समजा मी सकाळी एकदम मॉर्निंगला गेली तर किंवा मग पाच चार पाच वाजताही गेली तर लहान मुलं खूप राहायचे आणि शाळेतले सुद्धा डे केअरमधले वगैरे सुद्धा बॅचेस तिथे यायचे स्विमिंग करण्यासाठी. तर ही एक खूप वेगळी गोष्ट आहे इथे की इथे स्पोर्ट्सला खूप जास्त इम्पॉर्टन्स देतात. तर ही एक खूप चांगली गोष्ट आहे. आणि आता बघा की आमचं ना ॲक्च्युली ट्रामचं काहीतरी काम सुरू आहे, म्हणजे जे रो हे असतात, पटरी असतात, रूळ असतात रेल्वेचे, तुम्ही इकडे बघाल तर काहीतरी काम सुरू आहे, त्याच्यामुळे आमच्या या ट्राम बंद आहे आणि मग त्याचं रिप्लेसमेंटमध्ये या बसेस सुरू आहे. आणि जर तुम्ही इकडे बघाल तर हे आतापर्यंत इथे येलो कलरचे फुलं होते इथे, आता ते गेले आणि आता बघा हे पर्पल कलरचे आलेले आहेत. आणि त्यानंतर अपोजिट साईडला बघाल तर ऊन आलेलं आहे, तो लोक छान बसलेले आहे चेअरवर. आणि मला पण ॲक्च्युली मार्केटला जायचं आहे, त्याच्यामुळे मी पण बस स्टँडवरच आलेली आहे आणि जस्ट माझ्या समोरून मला बस दिसत आहे. तर हेच सांगायचं होतं मला कालच्या व्हिडिओमध्ये राहिलेल्या काही गोष्टी त्या डिस्कस करायच्या होत्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खूप लोकांनी मला हे म्हटलं की तुम्ही दोघांनी पण जोडीने तिथे फॅशन शोमध्ये वॉक करायला पाहिजे होता. तर येस, करायला तर पाहिजे होता आणि पुढच्या वेळेस नक्की करू. आणि आता मी ज्या शॉपमध्ये जात आहे तिथे बहुतेक मी व्हिडिओ करायचा प्रयत्न करेल, कारण तिथे अशा गोष्टी आहे ज्या तुम्हाला दाखवायची इच्छा आहे माझी. ज्या गोष्टी तुम्हाला फुकटही कोणी दिल्या तर तुम्ही म्हणाल की हे मी नाही वापरणार ती गोष्ट. तर अशा गोष्टी तुम्हाला दाखवायच्या आहे आणि लोक ते लाखोंनी विकतात आणि इथले लोक लाखो रुपयाला ते विकत पण घेतात.
तर आता एक जस्ट बस आली होती, पण मी त्या बसमध्ये नाही बसली. म्हणजे मी आणि अजून भरपूर लोक होते जे नाही बसले, कारण खूप जास्ती गर्दी होती. लोक लिटरली उभे होते दरवाजापर्यंत आणि मला एकदम मुंबई लोकलची आठवण आली. तर आणि पण कोणी तिथे जाण्या आतमध्ये जाण्याकरिताच बिलकुल जागा नव्हती. तर मग मी म्हटलं की नको, नाही जायला पाहिजे, नाही जायला पाहिजे, आपण नेक्स्टवाली जी बस येईल त्यात बसूया. आणि आता मी मार्केटला चाललेली आहे एका शॉपमध्ये, ज्या शॉपमध्ये मी मागच्या विकेंडला गेली होती. आणि विकेंडला ॲक्च्युअली व्हिडिओ काढायची होती मला तिथे, पण इतकी गर्दी असते ना विकेंडला तिथे, म्हणजे तिथेच नाही भरपूर शॉपमध्ये. मग म्हटलं की नको, जास्ती लोकं असली की आपणही इतकं कम्फर्टेबल नसतो आणि भरपूर लोकं असल्यानंतर मग त्यांचे चेहरे येतात, मग नकोच त्या गोष्टी सगळ्या. पण त्या ठिकाणी अशा काही गोष्टी आहे की ज्या गोष्टी जर मला तरी कोणी असं म्हटलं की हे मी तुला फुकट देते की तू वापर, मी म्हणेल की नाही, मला अजिबात वापरायची नाही आहे ती गोष्ट, तुम्ही फेकून द्या, मला नाही वापरायची ती गोष्ट. आणि ती गोष्ट त्या ठिकाणी लाखो रुपयाला मिळते आणि लोक लाख लाख रुपये देऊन ती वस्तू विकत घेतात. तर हे खूप जास्त म्हणजे ब्रँड्सच्या नावाने काहीही विकू शकतात, काहीही लोक घेऊ शकतात. तर हे खूप मोठं उदाहरण आहे आणि ते मला दाखवायचं पण आहे तुम्हाला. आणि त्या गोष्टीसाठी त्यामध्ये व्हरायटी, इतक्या छान छान व्हरायटी आपल्या भारतामध्येच आहे. तर जशी मी एक्सायटेड आहे तुम्हाला ते सगळं दाखवण्यासाठी, तसे तुम्हीही एक्सायटेड असाल अशी आशा करते. तर चला मग आता आपण बसची वाट बघूया. आणि मी आलेली आहे एक्झॅक्टली नॉर्थ पार्कच्या एक्झॅक्टली नॉर्थ पार्कच्या समोरच्या स्टेशनवर. इथे बघाल तर इथे हा स्टॉप आहे बसचा आणि हे लोक कचरा, ओ सिगरेट उचलतात आहे. ओके, तर इथे मी एक्झॅक्टली अपोजिट साईडला आली आणि हे दोघं जण फिरतात आहे आणि यांच्या हातात डब्बे आहे छोटे छोटे. तर ते ना काय म्हणू शकतो आपण, प्लकर म्हणू शकतो, ज्याने जसे उचलतात, पकड जशी असते ना. तर लोक काय करतात, सिगरेट पितात आणि फेकून देतात. तर त्या सिगरेटचा जो तुकडा असतो ना, ते उचलण्यासाठी ते दोघं जण फिरतात आहे. I am not sure हे गव्हर्नमेंटचे आहे की नाही, कारण बरेचदा असं होतं की हे इथले लोक पण, लोकल लोक पण या सगळ्या गोष्टी करतात. तर ही पण एक चांगली गोष्ट आहे. तर चला आता आपण बसची वाट बघूया. बसमध्ये बसते पोहोचते, पण उद्या येणारी व्हिडिओ मी आजच शूट करेल, त्याच्यामुळे मी सुरुवातही त्या व्हिडिओची इथूनच करते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.